मग समजा तुम्ही 1 एकर गहू लावलेला आहे. 1 एकर गव्हातून 15 क्विंटलचं उत्पादन होतं. हे जास्तीत जास्त उत्पादन आमच्या आजूबाजूला आहे. आजकाल तर 10 आणि 12 क्विंटलच निघतंय. आपण एक कॉमन फॅमिली पाहिली तर माणूस जसा जसा श्रीमंत होत जातो तशी तशी त्याची गव्हाची रिक्वायरमेंट कमी होत जाते. फॉर एक्झाम्पल, अगदी गरीब माणसाच्या घरी 25-30 किलो गहू महिन्याला लागत असेल तर अगदी श्रीमंताच्या घरी 5 आणि 6 किलोच गहू महिन्याला लागतो. ॲव्हरेज 12.5 किलो महिन्याला गहू लागतो, म्हणजेच वर्षाला 1.5 क्विंटलच गहू लागतो. आता एका एकरामध्ये आपण 15 क्विंटल गहू केलेला आहे, म्हणजे आपण फक्त 10 परिवारांमध्ये हा गहू संपवू शकतो. कारण वर्षाचा साठा गव्हाचा बरेचसे लहान लहान शहरातले बरेचसे लोक करतात. मोठ्या शहरामध्ये आजकाल रेडीमेड पीठ आणणं किंवा कमी प्रमाणात गहू आणणं अजूनही चालू आहे. तरी आपण धरूया की 10च्या ऐवजी आपण 20 फॅमिलीमध्ये म्हणजे प्रत्येकाला फक्त 70-75 किलो गहू विकून आपण हे अचीव केलं. आता तुम्ही गावाकडून निघालात आणि सगळ्यात जवळच्या शहराच्या अपार्टमेंट स्कीमकडे गेलात तर आजकाल बघा 4 अपार्टमेंट, 5 अपार्टमेंट, 7 अपार्टमेंटच्या कित्येक स्कीम्स अशा झालेल्या आहेत. एका एका अपार्टमेंटमध्ये 15-20 फ्लॅट सहज असतात आणि अशा 5 अपार्टमेंट असतील तर 75 फ्लॅट तिथे असतात, म्हणजे 75 घरं तुम्हाला इथेच मिळाली. तुम्ही त्या अपार्टमेंटमध्ये जर सॉर्टेड म्हणजे लहान मोठे दाणे वेगळे करून आणि स्वच्छ केलेला गहू घेऊन गेला, सॅम्पल दिलं आणि जे सॅम्पल दाखवलं तेच विकलं तर तुम्ही सहज तुमच्या एका एकरचा गहू तिथे विकू शकता आणि मंडीपेक्षा खूप जास्त भाव डायरेक्ट मिळवू शकता. हे सोडून लहान लहान पॅकेट करून मटकी किंवा इतर जे कडधान्य आपण करतोय, मूग, मटकी सगळं ते सुद्धा असंच विकू शकता. असे करणारे कित्येक शेतकरी मला माहिती आहेत आणि आम्ही सुद्धा असं करतो. भाजीचं व्यवस्थापन करायला खरंच एका सोसायटीमध्ये सगळी भाजी आमची संपते. किंवा आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा एखाद्या मंदिराच्या बाहेर आपण बसलो, स्पेसिफिकली शनिवारी, सोमवारी, सोमवारी शंकराचं मंदिर, शनिवारी मारुतीचं मंदिर, तर त्या मंदिराच्या बाहेरच तुम्हाला अख्खी गाडीभर भाजी विकता येते. काहीही वेगळं करायची गरज नाही. आपल्याला फक्त शुद्ध स्वच्छ काम करायचं आहे, लोकांना फसवायचं नाही आहे. आम्ही कित्येक अशी लोकं पाहिली जी वरून चांगली भाजी आणि खालून सडकी भाजी ठेवतात. असं जर केलं तर आज तुम्ही भाजी विकाल पण उद्या तो गिऱ्हाईक तुमच्याकडे परत येणार नाही. आम्ही जेव्हा भाजी विकतो तेव्हा आमची अशी गॅरंटी असते की भाजी खराब निघाली तर भाजी तुमची, पैसे परत. ह्या एवढी शुद्ध भाजी, एवढी स्वच्छ भाजी तुम्ही विका की आजचं नाही बघायचं, उद्याचं बघायचं. आज बाजारामध्ये चांगल्या उत्पादनाची मागणी आहे आणि तुम्हाला फक्त स्वच्छ आणि नीटनेटकं उत्पादन लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि त्यासाठी अजिबात मंडीत जायची गरज नाही आहे. सगळं हातोहात बाहेर विकलं जातं.